नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Marathiteach या यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 फेब्रुवारी महिन्यातील सर्व संभाव्य घडामोडी त्यावरील प्रश्न पाहणार आहोत. तर बघा ऑल आपण फेब्रुवारी जो महिना आहे त्यातील सर्व प्रश्न वन लाईनर स्वरूपानं पाहणार आहोत. तर बघा, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. येणाऱ्या सरळ सेवा भरत्या ज्या असतील राहिलेल्या किंवा ग्रामसेवक, आरोग्यसेवक किंवा ज्या काही आरोग्य विभागाच्या भरत्या असतील किंवा ZPच्या भरती असतील तर त्यासाठी महत्त्वाचं लेक्चर हे असणार आहे. तर व सर्व ज्या परीक्षा आहेत तर त्यांसाठी चालू घडामोडी हा टॉपिक तुम्हाला विचारला जात असतो. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या अगोदर बघा आपण 4 लेक्चर अपलोड केलेले आहेत. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यांचे आपण लेक्चर बनवलेले आहेत अशाच प्रकारे. तर त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पूर्ण तेही क्वेश्चन्स पाहून घ्या. म्हणजे तुम्हाला जे परीक्षा आता होतील त्याच्या मागील बघा तुम्हाला 4, 5, 6 महिन्या अगोदरचे जास्त संभाव्य प्रश्न येऊ शकतात. त्या महिन्याच्या अगोदर चालू घडामोडीचे प्रश्न जास्त विचारले जात असतात. तर सर्व लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि या पूर्ण या PDFची जी तुम्हाला PDF download करायची असेल त्यासाठी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे टेलिग्राम चॅनलसाठी. तर बघा टेलिग्राम चॅनलवर पूर्ण ही PDF तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही तिथं जाऊन पूर्ण PDF download करून घेऊ शकता. तर बघा पहिला क्वेश्चन आहे, भारतीय नौदलाने डॅश हे नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून घोषित केले आहे. तर 2024 हे वर्ष नौदल नागरिकांचे वर्ष म्हणून नौदलानं जे आहे ते घोषित केलेलं आहे, लक्षात ठेवा. तर झारखंडच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर चंपाई सोरेन हे बनले आहेत. त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक पाणथळ दिन कधी साजरा केला जातो? 2 फेब्रुवारीला जागतिक पाणथळ दिन साजरा केला जातो. तर महाराष्ट्रामध्ये 3 पाणथळ जे आहेत ठिकाणं आहेत. तर बघा कोणकोणते आहेत ते, सर्वात पहिलं कोणतं आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर प्रसिद्ध दक्षिणात्य अभिनेता विजय थालापती यांनी डॅश या नावाने स्वतःचा राजकीय पक्ष सुरू केला. तर बघा फेब्रुवारी महिन्यातील ही महत्त्वाची चालू घडामोडीची प्रश्न असणार आहे. तर बघा तमिळगा वेत्री कळघम TVK या नावाचा पक्ष त्यांनी सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना 2024चा भारतरत्न पण पुरस्कार जाहीर झाला होता. ठाकूर यांना पहिला 49वा भारतरत्न जाहीर झाला. त्याच्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांना 50वा झालेला आहे. लक्षात ठेवा, हे पण महत्त्व आहे. कितवा? तर 50वा लालकृष्ण अडवाणी आणि कर्पुरी ठाकूर यांना पण याच वर्षी प्रदान करण्यात आलेला आहे 49वा आणि 50वा लालकृष्ण अडवाणी. त्याच्यानंतर बघा आणखी 3 जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. तर खाली आपण सविस्तर त्याची पण माहिती पाहणार आहोत. तर बघा 2024ला एकूण 5 जणांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो जाहीर झालेला आहे. तर बघा आता सविस्तर हे लक्षात ठेवा तुम्ही किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर पहिला जो आहे तो 49वा कर्पुरी ठाकूर, त्यानंतर 50वा लालकृष्ण अडवाणी, PV Narasimha Rao यांना 51वा, त्यानंतर चौधरी चरणसिंग 52वा आणि 53वा जो आहे तो MS Swaminathan यांना प्रदान करण्यात आलेला आहे भारतरत्न. तर बघ यावर्षी दरवर्षी दोनच जे आहेत हे जाहीर होत असतात, पण यावर्षी 5 जणांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे भारतरत्न. तर बघा सर्वोच्च पुरस्कार आहे भारतरत्न हा. तर नेक्स्ट बघा महाराष्ट्रात किती जणांना जो मिळालेला आहे भारतरत्न, त्याबद्दल पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कारण आपली ज्या परीक्षा आहेत सरळ सेवेच्या त्या महाराष्ट्रासंबंधी आहेत. तर बघा त्यामध्ये आपल्याला हा यावरती प्रश्न नक्कीच येऊ शकतो. तर बघा महाराष्ट्रातील भारतरत्न पुरस्कार विजेते कोणकोणते आहेत? तर सर्वात पहिला भारतरत्न 1958, लक्षात ठेवा डेट, 1958ला मिळाला होता धोंडो केशव कर्वे यांना, तर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट पांडुरंग वामन काणे, त्यानंतर आचार्य विनोबा भावे यांना मिळाला होता, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर JRD Tata, Lata Mangeshkar, Bhimsen Joshi, त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर, त्यानंतर नानाजी देशमुख, हे सर्व महाराष्ट्रातील आपण पाहिलेले आहे, सचिन तेंडुलकर, नानाजी देशमुख. त्यांच्यानंतर बघ खाली महत्त्वाचं आहे तर व महाराष्ट्रात एकूण किती जणांना पुरस्कार मिळाला आहे भारतरत्न? तर 9 जणांना मिळाला आहे. लक्षात असू द्या, खूपच IMP ही आपल्यासाठी असणार आहे सर्व परीक्षांसाठी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपण घेतलेला आहे, कोणाला महागौरव 2024 पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? तर बघ महत्त्वाचा आहे, महागौरव 2024 निखिल मुकुंद वाघ यांना प्रदान करण्यात आला. जागतिक कर्करोग दिन 4 फेब्रुवारीला दरवर्षी साजरा केला जातो. बघा मित्रांनो, दरवर्षी 4 फेब्रुवारी हा दिवस जागतिक कर्करोग दिन म्हणून साजरा केला जातो आणि 2024साठी यासाठी थीम होती बघा क्लोज the care gap अशी थीम होती. तर बघा परीक्षांसाठी आपल्याला थीम नेहमी कधीही विचारली जाऊ शकते. तर बघा लक्षात ठेवा, 2024च्या जागतिक कर्करोग दिनाची थीम काय होती? क्लोज the care gap अशी थीम होती. त्याच्यानंतर महत्त्वाचा क्वेश्चन आहे, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्रातील सर्वात उंच पुतळा कोणत्या जिल्ह्यात उभारण्यात आला? तर उत्तर आहे रत्नागिरीमध्ये उभारण्यात आला. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यायमूर्ती रितू बाहरी यांची उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर प्रश्न तुम्हाला कसा विचारला जाऊ शकतो? तर बघा नुकताच उत्तराखंडच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. तर उत्तर असेल न्यायमूर्ती रितू बाहरी यांची नियुक्ती झालेली आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन, कोणाची आरोग्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे? अपूर्वा चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, हे सर्व क्वेश्चन आपण फेब्रुवारी महिन्यातीलच घेतलेले आहे, कारण आपण दर महिन्याचे महिन्याला जे आहे तो क्वेश्चन अशा प्रकारचं लेक्चर आपण घेत असतो. तर बघ ऑक्टोबरचं पण लेक्चर आपण घेतलेलं आहे, त्याचनंतर नोव्हेंबरचं पण घेतलेलं आहे, त्याच्यानंतर डिसेंबर आणि जानेवारीचं पण घेतलेलं आहे. तर आता हे आपलं 2024 जे आहे फेब्रुवारीचं लेक्चर आहे. तर बघा, लक्षात ठेवा, हे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि महत्त्वाचा टॉपिक हा तुमच्यासाठी असणार आहे. तर नेक्स्ट आपला क्वेश्चन, नुकतेच झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले आहेत? तर बघा, झारखंडचे मुख्य न्यायालयाचे जे उच्च न्यायाधीश आहेत, तर उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? तर प्रदीप श्रीवास्तव हे बनले आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच अत्याधुनिक GIS data centre कोठे स्थापन करण्यात आले आहे? तर बघा, महत्त्वाचा क्वेश्चन आहे, अयोध्या येथे हे जे आहे स्थापन करण्यात आलेले GIS data centre. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपला. नुकतीच AU small finance बँकेचे गैरकार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर HR Khan यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर नुकतेच राष्ट्रीय आरोग्य मेळाचे उद्घाटन कोणी केले? तर सर्बानंद सोनोवाल यांनी केलेले आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या विद्यापीठाला अलीकडे NAAC कडून A++ grade प्राप्त झाला आहे? तर कुरुक्षेत्र विद्यापीठ यांच्याकडून. तर नेक्स्ट क्वेश्चन, उत्तर भारतातील पहिली ह्युमन DNA bank अलीकडेच कोठे तयार केली जाईल? तर वाराणसी येथे तयार केली जाईल ह्युमन DNA bank Varanasi येथे. तर पंतप्रधान मोदी नुकतेच तलाबिरा थर्मल पॉवर प्रोजेक्टची पायाभरणी कुठे करणार आहेत? तर उत्तर आहे ओडिसा. तर बघा, हे प्रश्न काही महत्त्वाचे नाहीत, तर बघा जे महत्त्वाचे असतील मी तिथं तुम्हाला सांगणार आहे, तर ते तुम्ही नोट करून घ्या. तर अलीकडेच कलेग्नार स्पोर्ट किट उपक्रम कोठे सुरू करण्यात आला? तर उत्तर आहे तमिळनाडू. हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, जे राज्यातील उपक्रम आहे त्यावरती प्रश्न परीक्षेला येत असतो. तर नुकताच महागौरव 2024 पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर वरती हा पण प्रश्न पाहिलेला आहे, निखिल वाघ यांना. तर नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच केंद्र सरकारने लखपती दीदी योजनेचे उद्दिष्ट किती वाढवले आहे? तर बाबा योजनांवरती पण प्रश्न येत असतो, त्यामुळे हा पण IMP question असणार आहे, हा तुम्ही नोट करून घेऊ शकता. तर काय प्रश्न आपण परत पाहूया. अलीकडेच केंद्र सरकारने लखपती दीदी योजनेचे उद्दिष्ट किती वाढवले? तर 3 कोटी इतकं उद्दिष्ट वाढवलं आहे यावर्षी. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, भुवनेश्वरमध्ये अलीकडेच बारामुंडा ISBT हे नाव कोणाच्या नावावर ठेवले जाईल? तर BR Ambedkar यांच्या नावावर हे ठेवण्यात येणार आहे बारामुंडा ISBTचे नाव. त्याच्यानंतर नुकतीच उत्तर आयर्लंडचे प्रथम मंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मिशेल ओनिल. हे काही एवढं महत्त्वाचं नाही आहे मित्रांनो. तर बघा, आपण महत्त्वाचे क्वेश्चन खाली जे असतील ते पाहून घेऊया. तर बघा, हा एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे. नुकतेच अंतराळात उडणाऱ्या भारतातील पहिल्या महिला रोबोटचे नाव काय आहे? तर व्योमित्र असं नाव आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचं आहे. कोणते युरोपियन युनियन राष्ट्र अलीकडे डिजिटल व्हिसा ऑफर करणारे पहिले देश बनले आहे? तर उत्तर आहे फ्रान्स हे जे आहे राष्ट्र अलीकडेच डिजिटल व्हिसा ऑफर करणारे पहिले देश बनलेला आहे फ्रान्स.
त्याच्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच राष्ट्रीय HIV AIDS जागरूकता दिवस कधी साजरा करण्यात आला? तर 7 फेब्रुवारीला साजरा करण्यात आला, महत्त्वाचा आहे. तर दिव्य कलान फेअर 2024चे उद्घाटन नुकतेच कोठे झाले? तर आगरतळा या ठिकाणी झाले. त्याच्यानंतर अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अंमली पदार्थ सेवनाविरुद्ध धामी मोहीम सुरू केली? IMP आहे हे पण. तर बघा, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अंमली पदार्थ सेवनाविरुद्ध धामी मोहीम सुरू केलेली आहे? तर मोहीम, उपक्रम, योजना यावरती प्रश्न जे आहे तर चालू घडामोडीला जास्त प्रकारे त्यावर भर असतो, त्यामुळे हे तुम्ही लक्षात ठेवू शकता किंवा नोट करून ठेवू शकता. तर या प्रश्नाचं उत्तर उत्तराखंड असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने अलीकडेच भारतीय पर्यटकांसाठी व्हिसाची अट रद्द केली? तर इराणनं केलेली आहे. अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी परदेशी विद्यार्थ्यांसाठी हेल्प डेस्क सुरू केला आहे? तर हेल्प डेस्क सुरू केलं परदेशी विद्यार्थ्यांसाठी तेलंगणा राज्य सरकारनं. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, टाटा डिजिटलने अलीकडेच MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती केली? टाटा डिजिटलने तर नवीन ताहिल्यानी यांची नियुक्ती केली MD आणि CEO या पदावर. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे उद्यान कोणते असा प्रश्न आहे. तर बघा, महाराष्ट्रातील सर्वात मोठे उद्यान जे आहे ते ग्रँड सेंट्रल पार्क हे आत्ताच याचं नुकतंच उद्घाटन केलं आहे. तर उद्घाटन केलं आहे एकनाथ शिंदे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी केलं आहे. आणि ठाणेमध्ये हे काय आहे तर पार्क आहे, गार्डन आहे. तर ग्रँड सेंट्रल पार्क याचं नाव आहे. तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हे पार्क असणार आहे. तर लक्षात ठेवू शकता, हा क्वेश्चन महत्त्वाचा असेल. त्याच्यानंतर फेब्रुवारीमधील जे दिनविशेष आहेत ते आपण आता पाहणार आहोत. तर व फेब्रुवारीमध्ये 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ भूमी दिन, 21 फेब्रुवारी जागतिक मातृभाषा दिन, 27 फेब्रुवारी मराठी राज्यभाषा दिन, त्याच्यानंतर 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2023 कोणाला मिळाला? तर डॉक्टर रवींद्र शोभने यांना मिळाला. लेटेस्ट आणि IMP आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2023 डॉक्टर रवींद्र शोभने यांना मिळालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, अलीकडेच कोणत्या देशाने प्रथम 5व्या पिढीचे लढाऊ विमान तयार केले? तर तुर्कीनं. त्याच्यानंतर बघा, नुकताच जागतिक विचार दिन कधी साजरा करण्यात आला? 22 फेब्रुवारी. नुकताच दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर शाहरुख खान, जवान या मूवीसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. तर बघा, लक्षात असू द्या, महत्त्वाचा आहे. दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार मिळाला शाहरुख खान यांना. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, लास्ट क्वेश्चन हा असणार आहे. तर अलीकडे स्वदेशी ॲप स्टोअर इंडस कोणी सुरू केले? तर फोनपेने सुरू केलेले आहे. ॲप स्टोअर इंडस सुरू केले फोनपेने. तर बघा, सर्वांनी आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती जॉईन व्हायचं आहे किंवा तुम्ही चॅनलवरती टेलिग्रामवरती जाऊन Marathiteach असं जरी सर्च केलं तर तुम्हाला चॅनल मिळून जाईल किंवा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. लगेच जॉईन व्हा आणि ही PDF पण तुम्हाला तिथं मिळून जाईल. या अगोदरच्या पण PDF तिथं आपण टाकलेल्या आहे, त्याही तुम्ही पाहून घेऊ शकता. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.